मी appasaheb Khot, appasaheb Khot या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरामध्ये पळसफूल या कादंबरीचं मी वाचन करत आहे. आज मी आपल्यासमोर या कादंबरीचा पाचवा भाग वाचन करीत आहे. कितीतरी उशीर म्हातारी भूतकाळात हरवून गेली होती. आपलं हरवलेलं मुकपण शोधत होती. डोक्यावर जळणाची पाटी घेऊन गिरजा तरातरा आली. मागोमाग श्रीपती म्हशी घेऊन आला. म्हशी बांधायला गोट्यात गेला. गिरजा आतील मागील सोप्यात गेली. डोक्यावरची पाटी उतरली. चुलीवरील ऊन पाण्याची डिचकी घेऊन तिनं खळाखळा हातपाय धुतलं. चुलीपुढं बसून चुलीवर चहाला आदन ठेवलं. म्हातारी तिच्याजवळ येऊन बसली. इतका उशीर का केलास ग? म्हातारी काळजीनं म्हणाली. झाला उशीर. तो भाड्या आला होता ना विचारायला. गिरजानं हाताचे कडाकडा बोटं मोडले. कोण ग? बाप्पू काय? तिनं शंका व्यक्त केली. काय म्हणत होता त्यो? काय अगर तगर बोलला काय? हं, अगर तगर बोलतोया तो, त्याचा घास नाही. म्हणत तरी काय होता? म्हणत होता म्हातारेला सांग मी सांगितलेल्या कामाचं काय केलंस म्हणून. त्याला फोड उठला त्याला. मला काम सांगणाऱ्याला तो सांगितलेल्या कामाचं तुझं मड झालं म्हणावं. गुतापा उलगडावा म्हणून गिरजा म्हणाली, काय काम सांगितलं होतं त्यानं? काय? अगं आपल्या नातवाला दत्त घे म्हणून 4-6 महिने झालं माझ्यासारखा मागं लागतोया आणि सांगावा देतोया. दत्त घ्या म्हणतोया आणि तुम्हाच नाही. गिरजाच्या पांढऱ्या कपाळा शिरा ताट ताट फुगल्या. होय, दत्त घे म्हणतोया. माझा ऊस बुडवला तवा आता माझी कळकळ त्याला येते ग. त्याच्या वसात कुत्रं मुतलं, त्याच्या असल्या करणीनं वाचत किडं पडलं त्याच्या. माझ्या संसारात माती कालिवली. खरं देवानं डोळं झाकलेलं नाहीत, बघून गेल देव त्याला. म्हातारे शिव्याशाप देऊ लागली. कडाकडा बोटं मोडून हाताचं तळवं भुईला घासत होती. 6 महिने सांगावा देतो या, मग मला का बोलला नाही सा? गिरजाने शंका व्यक्त केली. तिच्या बोलण्यानं म्हातारीला घाव वर्मी लागल्यासारखं ती घायाळ झाली आणि काकळू तिला येऊन म्हणाली, अगं कसं सांगू बाई तुला, कोणच्या मरणाला भिऊ?
कुणाचं पाठबळ आहे का आपणासनी? पुढं पडावं म्हटलं तर कुणाच्या जीवावर पडावं आणि मागं फिरून बघावं म्हटलं तर कोण आहे आपल्या पाठीवर? म्हातारीनं डोळं पाण्यानं भरलं. म्हातारी घाईकुतीला आलेली पाहून गिरजाला वाईट वाटलं. म्हातारीला आधार देत ती म्हणाली, तुम्ही का काळजी करता? मी आहे नव. बाई असलं म्हणून काय झालं? रणका चुडा हातात भरला म्हणून काय झालं? त्यो भाड्या भ्या दावील. आपण भीतूया म्हटलं गांडीच्या दाळकांडाला हात घालाय ती अवलाद मागं पुढं बघणार नाही. मग भांडण करून आपलं ठिकाण कुठे टेकायचं ग? भावकी चांगली नाही. गोगल काय होऊन दिवस काढाय पाहिजेत. इसरा आता ते. तुम्ही नुसतं माझ्या मागणं या, मी सांगतो तसं वागा. मरताना मामंजीने काय सांगितलंय ध्यानात आहे ना हो तुमच्या? म्हातारीनं मानेनच होकार दिला. नवऱ्याच्या खुनानं माझ्या देवासारख्या सासऱ्यानं हाबक खाल्ली. छिंद्या फाडल्या बाबा, छिंद्या फाडल्या माझ्या सासऱ्यानं. आणि वर्षाच्या आत म्हातारा माझा होत्याचा नव्हता झाला. माझ्या नवऱ्याच्या नावाचा जप करीत करीत त्यानं जीव सोडला. मरताना दोघींना जवळ बोलिवलं, माझं आता काय खरं नाही, मी आता जगत नाही, माझ्या माघारी मळा सांभाळा. भावकी चांगली नाही, भावकीला भिवू नकासा, भावकीतला दत्त घेऊ नका, चोराला सामील होऊ नका, पाहिजे तर कुणाला जमीन दान करून टाका. होय गिरजा, अगं होय, अगं माझ्या ध्यानात आहे सगळं हे. माझ्या माघारी आणि तुम्हासनी जे सांगितलं असेल ते न्यारच की व. बरोबर आहे तुझं. तुझ्या माघारी त्यांनी जे मला सांगितलं ते मी जन्मात इसरायची नाही. त्यांनी सांगितलं तसंच वागणार, त्यांनी सांगितल्यासारखंच करणार. पण गिरजा, त्या गोष्टीला जरा दम हायली की. सासूच्या बोलण्याने गिरजाला आधार वाटला आणि गिरजाच्या वागण्याचा आणि बोलण्याचा म्हातारीला आधार होता. रुपये घेऊन ह्योच बाप्पू मोहिता तलाट्याकडे गेला होता. कशाला? तर फाळा भागवायला. अव त्याचा डाव निराळा होता, ते ओळखू नाही मी. शेतसारा भागवायचा, हस्ते म्हणून आपल्या नावाची पावती घ्यायची आणि पुढं पीक पाणी आपल्या नावावर करायचं. पीक पाणी करतोया आम्ही, का करून देऊ? लेकी, अगं रुपये दिल्यावर खऱ्याचं खोटं होतं या. पीक पाण्याची एकदा शाईनं नोंद केली की झाली, सगळा मळा माझ्याच म्हणायला मोकळा होईल. काय म्हणे गिरजा, तलाठी बिचारा चांगला.
त्यानं आपण अर्ज लिहून माझ्याकडं अंगठा घेतला. माहिताचा दाखला द्या म्हटला, वर्दी अर्ज द्या म्हटला. सगळी कागदपत्र जुळवून सगळं काम त्यानं रंगीवलं आणि पुढं 6 महिन्यानं जमीन माझ्या नावावर झाली. म्हणूनच तुम्हासनी सांगतो, रानमुंडबाईची जमीन खरेदी करून घेणं, बक्षीस करून घेणं, मूर्तीपत्र करणं एवढं सोपं नाही. दांडगावा कसा चालल? म्हणूनच नातवाला दत्त घ्या म्हणून सांगावा देतोय ना व. मी काय बोळ्यान दूध पित नाही. ते सगळं खरं व. तुमचं काय पिकलं पान, हाय काय आणि नाही काय. दत्त घालून तू माझी हात धुवून पाठ घेणार. हाणायचं चार कुऱ्हाडीचं दांड आणि द्यायची दांडलून. मी बाई माणूस करून करून काय करणार आहे? असंच त्याचं गणित आहे म्हणीन असा गिरजानं उलगडा केला. गिरजा, मी हे सगळं ओळखून आहे म्हणीना, म्हणूनच म्हणतोया आत्यासाहेब, आता ग बसून चालणार नाही. तो काळ गेला, आता कमरेला पदर खोवून उभं राहिलं पाहिजे. तुम्ही नुसतं माझ्या पाठीवर असा भांडण तर करीतच नाही, मारामारी करायची वेळ येऊन देत नाही. असा पाठशिवणीचा खेळ खेळतो, त्यानं नुसते हापकीनच उठबस करायला लावतो का नाही बघा. असं करणार तरी काय ग? म्हातारी तिच्या तोंडाकडे वेगळ्याच नजरेने पाहत म्हणाली, काय करणार? अव नुसती कुऱ्हाड जरी घेतली आणि त्याच्या दारात जाऊन दांडा जरी आपटला, लायकी गेली म्हणून समजा. अजून त्याला गावात कोण गुरु भेटला नाही. गावाला सुद्धा हेच पाहिजे, त्याच्या आडवं जाणारा माणूसच पाहिजे. आपल्यासारखं गाव करून घ्यायचं असेल तर हे मला करावंच लागल. तर असा तिढा टाकणार आहेस म्हण की मग. अव मोठ्या संघ भांडण केले बिगार
गोरगरिबावर उचक बसत नाही.
हे त्याचाच डाव मी त्याच्यावर उलटणार आहे. बाई जपून ग, मी तुझ्या कंच्याच गोष्टीच्या आड येणार नाही. खरं तूच एक माझा आधार आहेस, हे बी विसरू नकोस बाई. तुम्ही पाठीशी आहे म्हणून तर माझ्या या उड्या. एव्हाना श्रीपती आत आला. म्हशी बांधून त्यानं वैरण टाकली होती. काम सगळं आवरलं होतं. त्याला पाहून गिरजा उठली. खोपड्यातली धूळ खात पडलेली फरशी कुऱ्हाड तिने काढली, श्रीपती पुढं टाकली आणि म्हणाली, भाऊजी, ह्या कुऱ्हाडीला मला जाम दांडा घालून द्या. का कशापायी कशापायी? भाऊजी, तरण्या ताट्या रानमुंडबाईला भरल्या मळ्यात आणि उभ्या गावात साळसूदपणाने फिरायचे दिवस आता राहिलं नाहीत. श्रीपतीला उलगडा झाला. माझ्या नवऱ्याचा खून केला.
माझा सासरा हपकीने मेला. त्याच्या रक्तानं काळी माती भिजली तरी त्याचा आत्मा थंड झाला नाही. अजून डूख धरलाय त्यानं. आता मी सोडणार नाही, नाही सोडणार. तुम्ही कुऱ्हाड हातात घेतल्यावर मी कशाला आहे सांगा की. तुम्ही नुसतं माझ्या मागं राहावं, कुऱ्हाड हातात घेऊन राहायचं. मी बघतो पुढं काय करायचं ते. मी सावलीसारखा तुमच्या मागं आहे, काळजीच करू नका. मग झालं तर माझं गणित मला सोडवलं पाहिजे. एका धोपाटीत म्हशीने गिरकी घेतल्याचं त्यानं बघितलंय, म्हणूनच तो माघारी वळला. खरं तेवढ्यानं थांबणारी अवलाद नाही ती. आता मर्दासारखंच जगायचं. कुऱ्हाडीला दांडा त्यासाठी ठोकायचा. गिरजा भडाभडा मनातलं बोलत होती आणि म्हातारी आपल्या सुनाकडं भारावलेल्या नजरेनं बघत होती. धन्यवाद.